नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कधी कधी शांतता ही शब्दांपेक्षा जास्त बोलकी असते, नाही का? विचार करा, ज्या माणसासाठी तुम्ही तुमचे रात्रंदिवस एक केले, ज्याच्या एका हसण्यासाठी तुम्ही स्वतःचे हजारो अश्रू लपवले, ज्याच्या आयुष्यात स्वतःला सामावून घेण्यासाठी तुम्ही तुमचे अस्तित्वच विसरून गेलात, तोच माणूस आज तुम्हाला अशा नजरेने पाहतोय जणू तुम्ही कोणी अनोळखी आहात. तुम्हाला सध्या असं वाटत असेल की सर्व संपलंय. तुम्हाला वाटतंय की तुमच्या या अगतिकेचा, तुमच्या या निस्वार्थी प्रेमाचा आता काहीच अर्थ उरलेला नाही. तुमची रात्र जागून निघते, उशी अश्रूंनी भिजते आणि समोरची व्यक्ती मात्र आरामात झोपली आहे असं तुम्हाला वाटतंय ना? पण थांबा, आजचा हा व्हिडिओ तुमच्या त्या तुटलेल्या हृदयाला एक असा आरसा दाखवणार आहे जो तुम्ही याआधी कधीच पाहिला नसेल. सायकोलॉजी असं सांगते की जेव्हा आपण एखाद्याला गरजेपेक्षा जास्त महत्त्व देतो, तेव्हा ती व्यक्ती आपल्याला फॉर ग्रांटेड म्हणजेच गृहीत धरायला लागते. त्यांना असं वाटतं की तुमची चावी त्यांच्या हातात आहे. पण खेळ तिथेच संपत नाही. खरी गोष्ट तर तेव्हा सुरू होते जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीच्या जगातून पूर्णपणे गायब होता. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर बोलणार आहोत जो ऐकताना कदाचित तुम्हाला सुरुवातीला भीती वाटेल, पण हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शक्तीची जाणीव होईल. जेव्हा त्यांना खरोखर जाणीव होईल की आता तुम्ही त्यांच्या आयुष्यात कधीच परतणार नाही, तेव्हा त्यांच्या आयुष्यात नेमका कोणता भूकंप येईल? हा केवळ एक प्रश्न नाही, तर हे एक मानसिक चक्र आहे ज्यातून प्रत्येक इग्नोर करणारी व्यक्ती जातेच जाते. आज आपण अशा सात सायकोलॉजिकल स्टेजेस पाहणार आहोत जिथे समोरच्या व्यक्तीचा अहंकार गळून पडतो, त्यांचा आत्मविश्वास डळमळीत होतो आणि त्यांना तुमच्या खऱ्या मूल्याची जाणीव होऊ लागते. हा व्हिडिओ अशा प्रत्येकासाठी आहे ज्यांनी मनापासून प्रेम केलं पण बदल्यात फक्त अपमान, फसवणूक आणि दुर्लक्ष मिळालं. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातला तो वळणबिंदू ठरू शकतो जिथे तुम्ही रडणं थांबवून स्वतःला सावरता. हा प्रवास थोडा वेदनादायी आहे, कारण आपण सत्याचा सामना करणार आहोत, पण तो तुम्हाला एका अशा शिखरावर घेऊन जाईल जिथे तुमची सेल्फ रिस्पेक्ट सर्वात वर असेल. चला तर मग या रहस्यमय आणि सत्य परिस्थितीचा उलगडा करूयात. पण एक छोटीशी अट आहे, या व्हिडिओतला एकही मुद्दा, एकही वाक्य मिस करू नका, कारण अर्धवट ज्ञान हे नेहमीच घातक असतं आणि आज आपल्याला पूर्ण सत्याचा सामना करून या मानसिक युद्धात विजयी व्हायचं आहे. आता हा प्रवास सुरू करताना सर्वात आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की समोरच्या व्यक्तीच्या मनात नेमकी कोणती पहिली ठिणगी पडते आणि त्यांचा तो ओव्हर कॉन्फिडन्स कसा ढासळायला सुरुवात होतो. नात्यात असताना आपण समोरच्या व्यक्तीला इतकं कम्फर्टेबल करून देतो, त्यांना वाटायला लागतं की हा माणूस कुठेच जाणार नाही, मी याला कितीही लाताडलं तरी हा माझ्याच मागे येणार. हा एक प्रकारचा मानसिक सापळा आहे जो त्यांनी तुमच्यासाठी नाही तर नकळत स्वतःसाठीच विणलेला असतो. त्यांना असं वाटत असतं की त्यांनी कितीही चुका केल्या, तुम्हाला तासनतास मेसेजसाठी ताटकळत ठेवलं तरी तुम्ही एका साध्या हाकेवर पुन्हा हजर व्हाल. हा त्यांचा फॉल्स कॉन्फिडन्स असतो. पण ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनातून ठरवता की आता बस झालं आणि तुम्ही खरोखर स्वतःला मागे खेचता, तेव्हा त्यांच्या या खोट्या विश्वासाचा अंत होतो. सुरुवातीला पहिल्या दोन तीन दिवसात त्यांना काहीच फरक पडत नाही, उलट त्यांना एक प्रकारची सुटका वाटते. त्यांना वाटतं की बरं झालं, कटकट गेली, आता मला कोणी जाब विचारणार नाही. पण मित्रांनो, जसा जसा वेळ पुढे जातो, जसा एक आठवडा उलटतो आणि तुमच्या बाजूने कोणतीही हालचाल होत नाही, तेव्हा त्यांच्या मनात एक अनामिक अस्वस्थता निर्माण होते. त्यांना जाणवू लागतं की यावेळेस काहीतरी वेगळं घडतंय. हा तो टप्पा आहे जिथे त्यांना तुमच्या उपस्थितीपेक्षा तुमच्या अनुपस्थितीचा आवाज जास्त ऐकू येतो. विचार करा, ज्या फोनमध्ये दिवसातून पन्नास वेळा तुमचं नाव चमकायचं, तिथे आता स्मशान शांतता आहे. ज्या घरात किंवा ज्या ऑफिसच्या कोपऱ्यात तुमची सावली दिसायची, तिथे आता फक्त रिकामपण आहे. ही शांतता त्यांना खायला उठते. त्यांना आठवू लागतं की कसं तुम्ही त्यांच्या प्रत्येक छोट्या गोष्टीची, त्यांच्या जेवणाची, त्यांच्या मूडची काळजी घ्यायचात. आता ती काळजी घेणारा हक्काचं कोणीच नाहीये. हा रितेपणा त्यांना हे सांगतो की त्यांनी केवळ एका व्यक्तीला नाही, तर त्यांच्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या इमोशनल सपोर्ट सिस्टीमला गमावलं आहे. ही जाणीव त्यांना आतून हळूहळू पोखरून काढायला सुरुवात करते. हा त्यांच्या अहंकाराला बसलेला पहिला मोठा सायकोलॉजिकल धक्का असतो, जो त्यांना विचार करायला भाग पाडतो की काय खरंच मी त्याला किंवा तिला कायमचं गमावलंय? या धक्क्यातून ते सावरण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यांच्यासमोर उभा टाकतो तो म्हणजे त्यांचा स्वतःचा अहंकाराचा पर्वत, जो आता पायाखालची जमीन सरकल्यामुळे कोसळायला सुरुवात झालेली असते. प्रत्येक नात्यात एक इगो असतो, विशेषतः त्या व्यक्तीमध्ये जी व्यक्ती सोडून जाते किंवा सतत इग्नोर करते. त्यांना वाटत असतं की ते खूप सुपेरियर आहेत आणि तुम्ही त्यांच्या पायाशी पडलेले आहात. सायकोलॉजीनुसार मानवी मेंदूला जेव्हा व्हॅलिडेशन किंवा अटेन्शन मिळणं बंद होतं, तेव्हा तो विचलित होतो. आतापर्यंत तुम्ही त्यांना मेसेज करायचात, त्यांची मनधरणी करायचात, यामुळे त्यांना एक प्रकारची पॉवर मिळत होती. त्यांना वाटायचं की मी किती भारी आहे, बघा हा माणूस माझ्यासाठी रडतोय. पण आता ती पॉवर तुम्ही त्यांच्याकडून हिसकावून घेतली आहे. आता परिस्थिती बदलली आहे. ते वारंवार त्यांचा फोन चेक करतात, व्हॉट्सअप ॲपवर तुमचं लास्ट सीन किंवा स्टोरी चेक करतात, फक्त हे पाहण्यासाठी की तुमचा काही मेसेज चुकून तरी आलाय का. जेव्हा तिथे काहीच नसतं, तेव्हा त्यांना त्यांची खरी लायकी समजते. त्यांना समजतं की ते इतकेही खास नव्हते जेवढं तुमच्या प्रेमाने त्यांना बनवलं होतं. हा रियालिटी चेक त्यांच्यासाठी एखाद्या विजेच्या धक्क्यासारखा असतो. ते स्वतःला आरशात पाहताना विचार करतात की माझ्यात असं काय कमी झालंय की हा माणूस आता माझ्या मागे येत नाहीये, याला कोणी दुसरं मिळालं का? ही शंका त्याच्या मनात वाळवीसारखी लागते. तुमचा हा शांत आणि बदललेला अवतार त्यांना हे स्पष्टपणे दाखवून देतो की तुम्ही आता त्यांच्या तालावर नाचणारे बावलं राहिलेले नाही आहात. तुम्ही तुमची सत्ता, तुमचं नियंत्रण पुन्हा मिळवलं आहे. हा अहंकाराचा चुराडा त्यांना एकटेपणाच्या अशा एका अंधाऱ्या खाईत लोटतो, जिथून बाहेर पडण्याचा त्यांना कोणताही मार्ग दिसत नाही. त्यांना आता तुमची किंमत समजायला सुरुवात झालेली असते, पण त्यांचा जुना अहंकार त्यांना अजूनही झुकू देत नाही आणि हाच मनाचा अंतर्गत संघर्ष त्यांच्या मानसिक छळाला कारणीभूत ठरतो. त्यांना वाटतं कॉल करावा, पण पुन्हा वाटतं मी कशाला करू, आणि याच गोंधळात त्यांचा प्रत्येक दिवस नरकासारखा जातो. पण हा मानसिक संघर्ष इथेच थांबत नाही, कारण आता खरी सायकोलॉजिकल खेळी सुरू होते, जिथे जुन्या आठवणी शस्त्रासारख्या त्यांच्या काळजाला टोचू लागतात. जेव्हा एखादी व्यक्ती खरोखर आयुष्यातून कायमची निघून जाते, तेव्हा फक्त ती व्यक्ती जात नाही, तर तिच्याशी निगडीत असलेल्या हजारो आठवणी मागे उरतात, ज्या एखाद्या भूतासारख्या पिछा सोडत नाहीत. सुरुवातीला ज्या आठवणी त्यांना काहीच नाही वाटत होत्या, आता त्याच आठवणी त्यांना मानसिकरित्या छळायला लागतात. रात्रीच्या एकांतात जेव्हा संपूर्ण जग शांत असतं, तेव्हा त्यांच्या कानात तुमचा तो हसण्याचा आवाज, तुमचे ते रुसवे फुगवे घुमू लागतात. तुम्ही दिलेली ती एखादी साधी भेटवस्तू, एखादं ग्रीटिंग कार्ड किंवा तुमच्यासोबत फिरलेल्या त्या जुन्या जागा, या सर्व गोष्टी आता त्यांच्यासाठी इमोशनल ट्रिगर बनतात. सायन्स असं सांगतं की आपलं मन नकारात्मक आठवणींपेक्षा सकारात्मक आठवणींना जास्त काळ साठवून ठेवतं. जेव्हा आपण एकटे असतो, त्यांना आठवतं की कसं तुम्ही त्यांच्या प्रत्येक चुकीला मोठ्या मनाने माफ केलं होतं, कसं तुम्ही त्यांच्यासाठी स्वतःच्या स्वप्नांचा आणि आनंदाचा बळी दिला होता. रिग्रेट म्हणजे पश्चाताप हा एक असा विषारी आजार आहे जो माणसाला आतून हळूहळू संपवतो. त्यांना वाटायला लागतं की मी किती मूर्ख होतो, माझ्याकडे हिरा होता आणि मी गारगोटीच्या मागे लागलो होतो. हा पश्चाताप त्यांना सोफ्यावर शांत बसू देत नाही. ते तुमच्या जुन्या चॅट्स पुन्हा वाचतात, जुने फोटो झूम करून बघतात आणि विचार करतात की ती किती सुंदर वेळ होती जी त्यांनी स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त केली. त्यांना आता हे उमजले की तुम्ही जे निस्वार्थी प्रेम दिलं होतं ते या जगात दुसरं कोणीच देऊ शकत नाही. ही जाणीव त्यांना एका अशा गुदमरलेल्या स्थितीत नेते जिथे त्यांना श्वास घेणं सुद्धा कठीण होतं. प्रत्येक गाणं तुमच्या आठवणी घेऊन येतं, प्रत्येक रस्ता तुमच्या सोबतीची आठवण करून देतो. ही पश्चातापाची आग त्यांच्या मनाला जाळून राख करते, कारण मनातल्या कोपऱ्यात त्यांना माहीत असतं की आता वेळ निघून गेलेली आहे आणि तुम्ही आता परतणार नाही आहात. पश्चातापाच्या या आगीत जळत असताना त्यांना तुमचं एक असं नवीन रूप दिसतं जे त्यांना स्वप्नातही कधीच अपेक्षित नसतं आणि तिथूनच खरी भीती सुरू होते. पश्चाताप एका बाजूला असतो आणि तुमची बदललेली सावरलेली प्रतिमा दुसऱ्या बाजूला. जेव्हा ती व्यक्ती सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा कोणाकडून तरी पाहते की तुमच्या आयुष्यात आता त्यांची काहीच गरज उरलेली नाही, तेव्हा त्यांना फिअर ऑफ रिप्लेसमेंट म्हणजे कोणीतरी दुसऱ्याने त्यांची जागा घेण्याची भीती वाटू लागते. तुम्ही तुमचे आनंदी फोटो टाकता, तुम्ही जिम जॉईन करता, तुम्ही तुमच्या करिअरमध्ये मोठी भरारी घेता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर आता ते पूर्वीचं लाचार दुःख नसतं. हे पाहून समोरच्या व्यक्तीच्या पायाखालची जमीन अक्षरशः सरकते. त्यांना वाटलं होतं की तुम्ही त्यांच्या विरहात रडत बसाल, अन्न पाणी सोडाल, त्यांच्या पाया पडायला याल, पण तुम्ही तर फिनिक्स पक्षासारखी राखेतून भरारी घेतली आहे. तुमची ही प्रगती त्यांना यशापेक्षा जास्त टोचते. त्यांना असं वाटतं की हा माणूस माझ्याशिवाय इतका आनंदी, इतका पॉझिटिव्ह कसा असू शकतो? माझ्या असण्याने याला काहीच फरक पडत नव्हता की काय? इथे त्यांना तुमची खरी ताकद, तुमची खरी व्हॅल्यू समजते. त्यांना भीती वाटते की आता त्यांची जागा दुसरं कोणीतरी घेणार, कोणीतरी तुमच्या आयुष्यात आलंय जे तुमच्या या हसण्याचं कारण आहे.
ही इनसिक्युरिटी त्यांना रात्रभर जागवते. त्यांना आता असं वाटतं की त्यांनी एका अशा माणसाला गमावलंय जो भविष्यात कोणाचं तरी आयुष्य नंदनवन करणार आहे, पण ते आता त्यांचे राहिले नाहीत. हा गमावण्याचा डर त्यांना वेड करतो. त्यांना वाटतं की आता तुम्ही त्यांना पुन्हा कधीच स्वीकारणार नाही. तुमची ही प्रगती हीच तुमची सर्वात मोठी चपराक असते, जी शब्दांशिवाय समोरच्याला त्यांची खरी जागा दाखवून देते. तुम्ही मौनातून दिलेले हे उत्तर त्यांच्यासाठी कोणत्याही शिव्यांपेक्षा जास्त जिवारी लागणार असतं. हा डर जेव्हा पराकोटीला पोहोचतो, तेव्हा त्यांचा सर्व संयम सुटतो आणि सुरू होतो तो त्यांच्या शेवटचा सर्वात अगतिक आणि लाचार प्रयत्न. एका अशा टप्प्यावर समोरच्या व्यक्तीची मानसिक सहनशक्ती पूर्णपणे संपते. त्यांचा तो उंच पर्वत असलेला अहंकार, त्यांची गमावण्याची भीती आणि त्यांचा प्रचंड पश्चाताप हे सगळं एकत्र येऊन त्यांना तुमच्या दिशेने एखाद्या लोहचुंबकासारखं खेचून आणतं. आता ती व्यक्ती अशा थराला जाते की ती तुम्हाला संपर्क करण्याचा कोणताही, अगदी कोणताही मार्ग शोधते. सुरुवातीला ते कदाचित रँडमली एखादा चुकीचा मेसेज करतील, सॉरी चुकून मेसेज आला असं म्हणतील किंवा तुमच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एखादी प्रतिक्रिया देतील. ही त्यांची शुद्ध अगतिकता असते. त्यांना आता कळून चुकलंय की तुमच्याशिवाय त्यांचं आयुष्य म्हणजे एक रिकामं नीरस भांडं आहे. कदाचित ते तुम्हाला मध्यरात्री कॉल करतील आणि फोनवर लहान मुलांसारखे रडतील सुद्धा. ते माफी मागतील, ते तुम्हाला जुन्या शपथांची आठवण करून देतील, ते म्हणतील मी बदललोय, मला एक संधी दे. पण मित्रांनो, इथेच तुम्हाला सर्वात जास्त सावध राहायचं आहे. ही त्यांची सायकोलॉजी आहे. त्यांना तुमची ओढ मनापासून लागलेली नाहीये, तर त्यांना त्यांच्या आयुष्यातल्या त्या रिकाम्या जागेची भीती वाटते जी फक्त तुम्ही भरू शकत होतात. त्यांना तुमचं प्रेम नकोय, त्यांना त्यांचं ते अटेन्शन परत हवंय जे तुम्ही बंद केलं आहे. ही अगतिकता पाहून तुम्हाला कदाचित दया येईल, तुमचं मन विरघळेल, तुम्हाला वाटेल की बिचारा किती बदलला आहे, आपण पुन्हा एकत्र यावं का? पण हा सर्वात मोठा ट्रॅप असू शकतो. त्यांना फक्त त्यांचं महत्त्व पुन्हा सिद्ध करायचं असतं. जेव्हा त्यांना खात्री पटते की तुम्ही आता खरंच परतणार नाही, तेव्हा ते कोणत्याही थराला जाऊन तुमच्या पाया पडायला तयार होतात. हा तो क्षण असतो जिथे तुमची पूर्णपणे नैतिक जीत झालेली असते. पण ही जीत साजरी करण्यापेक्षा तुम्हाला आता अत्यंत शांत डोक्याने स्वतःच्या भविष्याचा विचार करायचा असतो, कारण आता निर्णय घेण्याची ताकद तुमच्या हातात आहे. मित्रांनो, आज आपण जे सात सायकोलॉजिकल टप्पे पाहिले ते केवळ एक व्हिडिओ नाही, तर ते मानवी स्वभावाचं एक अत्यंत कठोर आणि नग्न सत्य आहे. कोणाच्या तरी आयुष्यातून स्वतःहून निघून जाणं हे जगातील सर्वात कठीण काम असतं, पण कधी कधी स्वतःला मानसिकरित्या वाचवण्यासाठी ते एकमेव गरजेचं काम असतं. लक्षात ठेवा, जो माणूस तुमच्या सोबतीची किंमत तुम्ही त्याच्या डोळ्यासमोर असताना करू शकला नाही, ज्याने तुमच्या अश्रूंची थट्टा केली, तो माणूस तुमच्या अनुपस्थितीत तुमची किंमत करतोय. याचा अर्थ असा नाही की त्याचं तुमच्यावरचं प्रेम जागृत झालंय. याचा अर्थ असा आहे की त्याला तुमची सवय झाली होती आणि आता ती सवय तुटल्यामुळे त्याला त्रास होतोय. स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे आत्मसन्मान कधीच कोणत्याही परिस्थितीत कोणाच्या पायाशी गहाण ठेवू नका. आयुष्यात लोक येतील आणि जातील, पण तुमचं स्वतःशी असलेली साथ तुमची स्वतःची ओळख ही कायमस्वरूपी असायला हवी. जर कोणाला तुमच्या आयुष्यात पुन्हा जागा द्यायची असेल तर ती दया म्हणून देऊ नका. खूप विचार करा, त्यांच्या कृती तपासा, त्यांचे जुने घाव आठवा. तुमचं हृदय हे काही धर्मशाळा नाहीये की कोणीही येईल, घाण करेल आणि राहून निघून जाईल. स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःच्या स्वप्नांसाठी जिद्दीने जगा. ज्या दिवशी तुम्ही स्वतःची किंमत शंभर टक्के करायला शिकाल, त्या दिवशी संपूर्ण जग तुमच्या मागे येईल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू अशाच एका नवीन विषयासोबत, तोपर्यंत धन्यवाद.